नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग दहा अक्षरभारती मराठीमध्ये कविता नंबर बारा अभ्यासणार आहोत. अंजली कुलकर्णी कवयित्री असून कवितेचं नाव आहे रंगमजेचे रंग उद्याचे. तर बघूया कवयित्रीचा परिचय. प्रसिद्ध कवयित्री, लेखिका, छात्र प्रबोधन, किशोर वयम यासारख्या विविध नियतकालिकातून गद्य व पद्य लेखन. मी एक स्त्री जातीय अस्वस्थ आत्मा, तर संबंध, बदलत गेलेली सही, रात्र, दुःख आणि कविता हे कविता संग्रह प्रसिद्ध झालेले आहेत. हृदयस्पर्शी संभ्रमाच्या पाण्याच्या गटांगड्या हे ललित लेख संग्रह, स्त्री सत्वाचा शोध, स्त्री प्रश्न एक आवर्त हे वैचारिक लेखन संग्रह इत्यादी पुस्तके प्रकाशित. दोन काव्यसंग्रहांना राज्य शासनाचा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. महाराष्ट्र साहित्य परिषद, मराठवाडा साहित्य परिषद, भगिनी निवेदिता प्रतिष्ठान, कामगार साहित्य परिषद, गदिमा प्रतिष्ठान यासारख्या अनेक संस्थांच्या पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. जागतिकीकरणाच्या या काळामध्ये, धकाधुकीच्या या काळामध्ये संगणक युग अवतरले असले तरी माणसाच्या मातीशी असलेला जिव्हाळा संबंध तुटता कामा नये. पर्यावरणाची जोपासना केली तर माणसाला कधीच काही कमी पडणार नाही. निसर्ग सौंदर्याच्या लोभनीय आविष्कारात जगाचा खराखुरा आनंद मिळेल असा दृष्टिकोन कवयित्रीने या कवितेत मांडलेला आहे. तर बघूया कविता आणि कवितेचा सरळ अर्थ. फुला फुलांचे दाट ताटवे जिथे पोचते दृष्टी, रंगमजेचे रंग उद्याचे जपून ठेवी सृष्टी. विद्यार्थी मित्रांनो, निसर्गामध्ये जिथपर्यंत आपली नजर जाईल तिथपर्यंत वेगवेगळ्या फुलांचे गर्द गुच्छ डहाळीला लागलेले आपण बघतो आहोत. हे मजेदार रंग, हे उद्याचे रंग आहेत, भवितव्याचे रंग आहेत. हे हिरव्या निसर्गाला आपण मायेने जपण्याकरता आपल्याला अनेक झाडे लावावी लागतील आणि असेच रंग आपल्याला निर्माण करावे लागतील, हे कवयित्री यांना या दोन ओळीमध्ये सांगायचं आहे. पुढली ओळ आहे, धान्य देईना संगणक हा काळी आई जगू, मातीमध्ये जे हात राबती तयास देऊ पुष्टी, रंग मजेचे रंग उद्याचे. तर त्यांना काय आहे, संगणयुग जरी आले तरी संगणक आपल्याला खायला अन्न देत नाही, खायला अन्न देते ती आपली काळी आई. त्या काळी आईला जागविण्याचा जर प्रयत्न आपल्याला आपण केलो नाही तर मात्र धान्य देणारी हे शेते आपणापासून दूर जातील. काबाड कष्ट करून धान पिकवताना ज्या हातांना आपण पाठबळ देऊया, त्या शेतकऱ्याला आपण मदत करूया, त्यांच्याशी पाठीशी आपण उभे राहूया आणि त्यांना सहकार्य करूया, तेव्हाच मात्र आपल्याला रंग मजेचे आणि रंग उद्याचे प्राप्त होतील असे कवयित्री यांना सांगायचे आहे. पुढे काय सांगतात, उधळून फेकू बिया डोंगरी रुजतील देशी झाडे, उधळून फेकू बिया डोंगरी रुजतील देशी झाडे, गच्च माजतील राने होईल आभाळातून वृष्टी, रंग मजेचे रंग उद्याचे.
डोंगरावरच्या बिया उधळून टाकू. डोंगरावर जाताना त्यातून हिरवी देशी झाडे आपल्याला पाहायला मिळतील. पेरलेल्या बियामधून गर्द झाडी निर्माण होईल, मोठे मोठे झाडांचा निर्माण होईल. एवढंच नाही तर सारी राने भरगच्च दाट परिस्थितीमध्ये फोफावतील आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाण्याचा वर्षाव प्राप्त होईल. येणारे ढग त्याला लटकतील आणि लटकल्यानंतर पावसाची वर्षा होईल असं कवयित्री यांना म्हणायचे आहे. आणि त्याकरता आपल्याला काय लावायची आहेत? झाडं कुठे लावायची आहेत? डोंगरावरती लावायची आहेत. डोंगरातून वाहत येते खडखडते हे पाणी, फेन धवलशा तुषारांमध्ये राहाल कैसे कष्टी, रंगमजेचे रंग उद्याचे. डोंगरामध्ये जेव्हा आपण झाडं लावलीत तिथून निघणारा पाणी झाडांनी शोषण केलं, उर्वरित पाणी टाकून दिला, खडखड खडखड असा आवाज, झरण्याचा रूपांतर नदीमध्ये झाला. आणि जेव्हा भरपूर पाणी पावसामध्ये कोसळला तेव्हा मात्र फेन धवलांच्या म्हणजे पांढरं तुषारांच्या माध्यमातून आपल्याला ती जी वृष्टी आहे त्या तुषारांमध्ये आपण जर रंग उद्याचे आणि मजेचे अनुभवायचे आहेत तर मात्र आपल्याला झाडं लावणे अनिवार्य आहे. म्हणजेच निसर्गाशी आपल्याला सोबती करायची आहे, संगती करायची आहे, मित्रत्व करायचं आहे. एवढंच नाही तर पुढे ते सांगतात, मिळेल पैसा मिळेल दौलत यंत्राच्या संगती. यंत्रामुळे पैशाची प्राप्ती होईल, सारच काही तुम्हाला धन दौलत मिळेल, पण मात्र अन्न मिळणार नाही. आभाळाच्या छत्राखाली एक अनोखी तुष्टी रंगमजेचे. तुम्हाला तुमची जर तृप्ती घ्यायची आहे तर त्याकरता हिरव्या रानामुळे धन दौलत मिळाली जरी असेल तर एखादी सा सावली खाली एका निराळी तृप्तता आपल्याला संगणक देत नाही, तर झाडापासूनच आपल्याला अनुभवायला येते. आणि म्हणून ते पुढे म्हणतात, हिरवी हिरवी मने भोवती किती छटा हिरव्याच्या, गर्भरेशमी सळसळणाऱ्या सगाच सांगू गोष्टी, रंगमजेचे रंग उद्याचे. पावसाने फुललेले अग्नित हिरव्या रंगाचा छटा म्हणजे जणू हिरवी हिरवी मनेच आहेत, समृद्ध झालेली मनेच आहेत. मनात जपलेल्या अनेक गोष्टी आपल्याला रेशमी मखमलीच्या गाभ्यासारखी कोमल भावना सुखाच्या गोष्टी माणसाने एकमेकाला सांगतील. निसर्ग जस ज्याप्रमाणे जगला तर मानव जगेल, निसर्गात आपण वाढलो तर आप निसर्ग वाढेल तर आपण वाढवू, असं त्यांना अंजली कुलकर्णी यांना सांगायचं आहे. आणि अशा प्रकारे ही कविता तुम्हाला प्रश्नांचे उत्तर स्वाध्याय पूर्ण करून घ्यायचे आहेत. आणि इथंच ही कविता संपली असं मला सांगायचं आहे. धन्यवाद, नमस्कार.